अध्यक्ष यांच्याही वाढदिवसानिमित्तानं मी आलो आणि आज कोकण विभागीय सहकाराच प्रशिक्षण केंद्र आपण मध्ये उभं करू अशा प्रकारचं मी जाहीर केलंय राज्य संघाच्या माध्यमातून ती आम्ही कार्यवाही करू कोयणीचं पाणी जे आहे ते पूर्णपणे मुंबई बोलला की एखादा प्रकल्प कोकणामध्ये व्हावा जर त्या पाण्यावरती प्रक्रिया करून तेच एखादा प्रकल्प कोकणामध्ये काय होईल कुठलाही प्रकल्प कोकणच्या तरुणाने पुढे येऊन करावा उद्योजकांनी करावा लागेल ते सगळे सहकार्य अर्थपुरवठ्याचं आणि बँकेचं खरोच सरकारी त्याच्या पाठीशी उभं सर अजित पवारांनी करुणा शर्मास अधिकारी आहेत त्यांच्यावरती अक्षभर बोलले होते करुणा शर्मा कृष्णा जे आहे त्यांच्यावरती अक्षभर बोलले होते त्याच्यावरती नेमके पुढे काय त्याच्यावर अजितदा स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे पुन्हा तो विश्लेषण राहण्याचा पंतप्रधानांना की अजित पवार कार्यवाही नाही अजितदादांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आता त्यांनी केलं पंतप्रधान योगीची दखल घेतली होता प्रश्न आहे राज्य महिला कारण एका महिलेला का या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय अजित पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा आता वार तो विषय चगळण्यामध्ये काही अर्थ नाही मला वाटतं अजितदादांच्या खरं म्हणजे बोलणं कोणी समर्थन करू शकत नाही परंतु त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते बोललेले होते परंतु ते चुकीच हो आपण कोकणामध्ये विभागीय प्रशिक्षण केंद्र रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी मी घोषित केले राज्य संघाच्या वतीनं आणि येणाऱ्या काही काळात आपण त्याची रचना करू आणि यंत्रणा देऊन कोकणात सहकार कसा वाढेल यासाठी आपण प्रयत्न होणार आहे त्यांच्या पक्ष